महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. हडपसर येथून घरी जात असताना सिरम इन्स्टिट्यूट जवळ रिक्षा चालकानं महिलेचा हात धरून तिच्याबरोबर लज्जास्पद वर्तन केलं होतं. या रिक्षा चालकाला हडपसर पोलिसांनी अटक केली आहे. शिवशंकर परळीकर असं अटक केलेल्या रिक्षा चालकाचं नाव आहे. ही घटना 24 जानेवारी रोजी घडली होती. फिर्यादी या हडपसर येथून रिक्षानं त्यांच्या घरी मांजरी येथे जात होत्या. सिरम इन्स्टिट्यूट जवळ रिक्षा चालकानं फिर्यादी यांचा हात धरून त्यांच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या सूचनेनुसार तपास पथकानं या भागातील सीसीटीव्ही फुटेज पाहिले. घटनास्थळ भागातील वेगवेगळ्या ठिकाणांवरील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे रिक्षा निष्पन्न केली. तांत्रिक तपासाद्वारे शिवशंकर परळीकर याला अटक केली आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, गुन्हे निरीक्षक निलेश जगदाळे, अमर काळंगे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार संदीप राठोड, समीर पांडुळे, अभिजित राऊत यांच्या पथकानं केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.